एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सरकार काय म्हणतंय? अरे सरकार काय म्हणतंय? अरे या सरकारचा, अरे महायुती सरकारचं, अरे शेतकरी विरोधी सरकारचं.
राज्यात अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे ओला दुष्काळासारखी स्थिती आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे पॅकेज जाहीर केले आहे. सरकारचे म्हणणे होते की शेतकऱ्यांची दिवाळी खराब जाणार नाही, दिवाळीपूर्वी सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकणार आहे. सरकारने जाहीर करून दिवस झाले तरी देखील आतापर्यंत एकही शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम आलेली नाहीये आणि दिवाळी दारावर येऊन उभी आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोयाबीन विक्रीला आलाय, परंतु सोयाबीनला भाव नाहीये. अगदी कमी भावात सोयाबीन विक्रीला जात आहे. आधी अतिवृष्टी आणि पावसामुळे सोयाबीन खराब झाले, त्यानंतर सोयाबीनला भाव नाही आणि त्यावर सरकारकडून खात्यात पैसे देखील येत नाहीये. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी करायची कशी, या प्रश्नासोबत सध्या शेतकरी जगत आहे. त्याच पार्श्वभूमीवर सतरा ऑक्टोबर रोजी म्हणजे आज शहराचे खासदार बळवंत वानखडे आणि काँग्रेस कमिटीकडून बेसन भाकर खाऊन सोयाबीनला भाव द्या याच्या समर्थनात आणि सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले आहे. सरकार शेतकऱ्यांची दिवाळी आनंदी करणार होता, परंतु अजूनपर्यंत पैसे आले नसून काँग्रेसकडून शेतकऱ्यांच्या समर्थनात बेसन भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी करण्यात आली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात जे पावसानं थैमान घातलेलं आहे, मग कुठं अतिवृष्टी, कुठं सततचा पाऊस, यामुळे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं संपूर्ण महाराष्ट्रातच, ते आज दुष्काळ निर्माण व्हावं असं झालं. त्या निमित्तानं शेतकऱ्यांचे जे काही पोक शासनाच्या जे काही पोकळ घोषणा आहेत, त्यांचं जे पॅकेज आहे ते अतिशय थोडं थोडं थोडकं आहे, त्याचप्रमाणे फसवा सुद्धा आहे. घोषणाच्या नावावर शेतकऱ्यांची इथं फसवणूक होत आहे. दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळतील असं सांगितलं जाते, परंतु आज जर पाहिलं म्हणजे अमरावती जिल्ह्यात सुद्धा जर विचार केला तर चौदा तालुक्यापैकी फक्त सहा तालुक्यांना त्यांनी पॅकेज दिलं, तेही त्यामध्ये जे काही मंडळ आहेत त्या मंडळनुसार पॅकेज दिलं. म्हणून शेतकऱ्यांची दिवाळी खूप अडचणीची चालली आहे. आज कंट्रोलमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना गहू मिळत नाही, तिथेही ज्वारी मिळते आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आदरणीय यशोमतीताई ठाकूर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण जिल्हाभर काँग्रेसचं हे काळी दिवाळी म्हणून बेसन भाकर खाऊन त्याचा निषेध आज करत आहोत. इथे अमरावती तालुक्या काँग्रेस कमिटीच्या वतीनं हे आंदोलन आहे. त्या आंदोलनात सर्व शेतकरी सहभागी झालेत, म्हणून ही काळी दिवाळी सरकारचा निषेध म्हणून काळी दिवाळी आम्ही आज इथे साजरी करत आहोत.
या सरकार.